सीमा महाडिक आहे. मी महर्षीनगरची स्थानिक नागरिक आहे. मी लहानाची मोठी याच एरियामध्ये झालेली आहे. माझं सासर माहेर दोन्ही याच ठिकाणी आहे. मी जन्मल्यापासून हे जे धार्मिक स्थळ आहे ते मी बघते आहे. मी देखील अगदी धार्मिकतेने त्या मंदिराला नमस्कार करत असते. मी त्याला मंदिरच म्हणेन. जरी मी हिंदू धर्मीय असले तरी मी मुसलमान धर्मियांचा द्वेष करणार नाही, कारण माझ्या देशाने मला तशी शिकवण दिलेली नाहीये. कारण आपल्याला स्वराज्य जे शिवरायांनी स्थापन केलं,
मग हे आंदोलन करणारे कुठले आहेत? इथले नाही तर हे सगळे बाहेरचे आहेत.
आंदोलन करणारे बाहेरचे आलेले आहेत इथले. मला सांगा दादा, माननीय योगेशजी टिळेकर हे जे आमदार आहेत ते ह्या पर्वती विधानसभेचे आमदार आहेत का? हा माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. इथल्या स्थानिक आमदार ज्या आमच्या ताई आहेत त्या आमच्याशी, हा पडळकरांचं आता कामच आहे धार्मिक तेढ निर्माण करून राजकारण करून सत्ता मिळवणे, कारण महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत.
पडळकर पण येणार होते काहीतरी. त्यांना काही कामच नाही. आता हे दोन्ही ताई दोन्ही सत्ताधारी आमदार आहेत, त्यांना तुमच्या सत्ताधाऱ्यांना मुख्यमंत्र्यांना काय आव्हान असेल का?
आमचं माननीय मुख्यमंत्रीजी देवेंद्रजी फडणवीस यांना नम्र विनंती आहे की साहेब तुम्ही इथे प्लीज कृपा करून लक्ष घाला आणि आमच्या हिंदू मुस्लिम भाऊ बहिणींना आम्हाला सुखाने, एकोप्याने, शांततेने जगू द्या. कृपा करून धार्मिक तेढ निर्माण करून जातीय द्वेष पसरवून इथे वादविवाद, भांडणं, मारामारी आम्हाला दंगली नको आहेत. आम्ही सुखाने, हे बघा, रमजान असली की आम्ही त्यांच्याकडे जातो, शिरकुर्मा खातो. दिवाळी असली की ते आमच्याकडे येतात, मिठाई खातात. आम्ही अतिशय एकोप्याने ह्या महर्षीनगर, मुकुंदनगर, गुलटेकडी एरियामध्ये आनंदाने, प्रेमाने हिंदू मुस्लिम भाई भाईमध्ये, त्याच्यामध्ये जैन आहेत, ख्रिश्चन आहेत, सगळे धर्मीय आम्ही प्रेमाने या ठिकाणी राहतो. कधीही आमच्या एरियामध्ये जातीय दंगली झालेल्या नाहीयेत. माननीय मुख्यमंत्र्यांना हीच माझी विनंती आहे की साहेब तुम्ही इथे कृपा करून ह्या अशा ज्या जातीय प्रक्षोभक भाषणं करणारे लोक किंवा आम्ही हिंदू म्हणून मिरवणारे आणि त्याच्या मार्गे दुसरे काहीतरी बिल्डर लॉबी आणू पाहणारे किंवा राजकारण सत्तेसाठी, निवडणुकांसाठी राजकारण करणारे लोक जर धार्मिक तेढ पसरवत असतील तर यांना तुम्ही वेळीच याच्यावर लक्ष घाला.
पण काल ह्याच मुख्यमंत्र्यांनी त्यांचं पाठराखण केली पडळकरांची.
हे बघा दादा, मी तुम्हाला पडळकर आणि फडणवीस आणि काय चाललंय भाजप याचं सांगण्यासाठी इथे आलेली नाहीये. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की मी इथली स्थानिक नागरिक आहे आणि इथे वादविवाद होऊन, संघर्ष होऊन जातीय तेढ निर्माण होऊ नये. आम्हाला शांततेने, सलोख्याने राहू द्या, ही आमची नम्र विनंती आहे.
मग इथं आंदोलन होऊ द्यावं की नाही, तुमची काय इच्छा आहे? अजिबात नाही, अजिबात नाही.
आंदोलन अजिबात होऊ नये, अजिबात होऊ नये. आंदोलन झालं तर आम्ही स्थानिक याला विरोध करू, कारण की हे कोण पडळकर आणि कोण टिळेकर, ते इथे राहतात का? उद्या आमच्या कुटुंबाला, आमच्या मित्रमैत्रिणींना, आमच्या नातेवाईकांना जर इथे काही अडचण झाली, काही जातीय दंगली भडकल्या तर ते सोडवताना पडळकर येणार आहेत का टिळेकर येणार आहेत? उद्या मला काय झालं, माझा हा मुस्लिम भाऊ आहे समजा, हाच मला बघणार आहे, माझा ऍक्सिडेंट झाला, मला उचलायला हा भाऊ येणार आहे, मला उद्या रक्त लागतंय, मला एखादा मुस्लिम भाऊ रक्त देणार आहे. आम्ही जर का जातीय सलोख्याने राहतो तर आमचा ह्या आंदोलनाला